नमस्कार, मी Rahul Kulkarni. आणि भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान पहिलं sci-fi युद्ध लढलं गेलेलं आहे. त्याचे इन्साईट तपशील मी तुम्हाला देतोय आणि ते तपशील का महत्वाचे आहेत, तर ह्या दोन देशादरम्यान अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं, कारण पहिल्या दिवशी आम्ही असं म्हटलं की हे नॉन कन्व्हेन्शनल वॉर आहे, जे पूर्वी लढलं गेलंच नव्हतं कधी. आणि त्याच्यामध्ये पाकिस्तानचं सैन्यदल हे जे क्रिएटिव्ह कामासाठी, कारण त्यांच्या सैन्यदलाला कमी लेखायचं काहीही कारण नाही आहे, they are very professional army आणि ट्रेंड असलेलं, वेगवेगळ्या पद्धतीच्या क्लुप्त्या वापरून भारताला सतत त्रास देणार असं ते सैन्यदल आहे. म्हणजे त्यांनी आपल्या पार्लमेंटवरती हल्ला घडवून आणला, त्यानंतर कारगिल झालं, त्याच्यानंतर पहलगाम आत्ता शेवटचा, आपल्याला त्याबद्दलचे तपशील मिळवता नाही आले. अर्थात असं होतं कारण ज्यावेळेला तुम्ही नॉन स्टेट ॲक्टरकडनं ऑपरेट करायला लागता, गुरिल्ला पद्धतीचं ते युद्ध असतं, त्यावेळेला चकवा देता येतो आपल्याला. पण आत्तापर्यंत भारत आणि पाकिस्तान दरम्यान समोरासमोर जेव्हा संघर्ष झालाय त्यावेळेला इतर पाश्चात्य राष्ट्रांनी, म्हणजे आता अमेरिकेनं एखाद्या राष्ट्राच्या विरोधामध्ये संघर्ष करणं आणि त्याच्यामध्ये sci-fi तंत्रज्ञानाचा वापर करणं, किंवा आता उदाहरण म्हणून इस्रायलचं युद्ध बघू, कारण ते अत्यंत फिअर्स पद्धतीनं लढलं गेलेलं युद्ध होतं, जेव्हा आमच्या डोक्यावरून ड्रोन असे सुटत होते एका पाठोपाठ एक, बराज ऑफ ड्रोन आपण ज्याला म्हणतो, आणि त्याला समोरून जो प्रतिसाद येणं अपेक्षित होतं ते देण्याची क्षमताच पॅलेस्टीनच्या लोकांमध्ये नव्हती. हमास ही शेवटी एक दहशतवादी संघटना आहे, त्याच्या पुढे तिचं अस्तित्व नाही आहे. पण इस्रायलची तंत्रज्ञान क्षमता ही अनमॅच आहे. इथे असं नाही आहे. भारत आणि पाकिस्तान दरम्यान जो संघर्ष झाला त्याचे मी आता जे तुम्हाला तपशील सांगतोय ते पहिल्यांदा इतक्या तपशीलवार कळतील लोकांना, आणि त्याच्यामध्ये असं कळेल की त्या तपशिलामुळं ह्या युद्धाची जी पातळी होती ती कशी वरच्या पातळीवरती होती. म्हणजे आता मी जर तुम्हाला म्हणालो की माझ्याकडे ही इनसाइड माहिती त्याही दिवशी होती आणि आताही आहे, की ज्या दिवशी प्रत्यक्षामध्ये आपण पाकिस्तानवरती हवाई हल्ला केला त्या दिवशी आपले थोडे थोडके नाही 80 विमानं आकाशामध्ये होती, 80, 80. आणि ज्यांना संरक्षण संदर्भातल्या गोष्टीची माहिती आहे किंवा ज्यांना ह्याचं आकलन आहे त्यांना कळेल की एकाच वेळेला आकाशामध्ये 80 विमानं, ज्याच्यामध्ये लढाऊ विमानं, त्याला बॅकअप देणारी, काही चकवा देण्यासाठी उभा केलेली अशी विमानं जेव्हा आकाशात असतात त्यावेळेला त्या युद्धाचं स्वरूप हे खूप मोठं होतं. जशी आपली विमानं आकाशामध्ये आली तशी पाकिस्तानची पण 40 एक विमानं आकाशामध्ये आली, आणि त्यामुळं पहिल्यांदा ह्या सबकॉन्टिनेंटमध्ये, दक्षिण आशियामध्ये पहिलं sci-fi युद्ध लढलं गेलंय. कारण याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीच्या क्लुप्त्या वापरल्या गेल्या, याच्यामध्ये आपल्या विमानाला जामर कसे लावायचे त्याचा प्रयत्न त्यांनी केला, त्यांच्या विमानाला जामर कसे लावायचे याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातनं भारताला जे यश मिळाले ते आधीच्या कोणत्याही कन्व्हेन्शनल युद्धामध्ये याच्यामध्ये फरक दाखवणार आहे. आपली क्षेपणास्त्र जी तिथे जाऊन आदळली प्रत्यक्षात आणि त्यांनी 6 त्यांच्या एअरबेसला धक्का पोहोचवला, ती क्षेपणास्त्र आतमध्ये येत आहेत आणि त्यांच्या इच्छित अशा टार्गेटवरती हल्ला करतायत हे कळेपर्यंत, त्यांच्या एअर डिफेन्स सिस्टमला कळेपर्यंत भारताने त्यांची एअरस्ट्रीप, विशेषतः राऊफ आणि रावळपिंडीमधली जी एअरस्ट्रीप उडवली भारताने, ते भारताच्या ह्या सगळ्या संघर्षामधलं सगळ्यात मोठं यश आहे. आणि ते मोठं का आहे तर त्याचं कारण आहे की आत्तापर्यंत निर्णायकी पद्धती म्हणजे बालाकोट एअर स्ट्राईकमध्ये आपल्याकडे आपलं लढाऊ जेट पाकिस्तानच्या हद्दीमध्ये गेलं, त्यांनी ते पाडलं आणि आपले एक पायलट त्यांच्या ताब्यातमध्ये होते. ह्या वेळेला आंतरराष्ट्रीय बॉर्डरचं उल्लंघन करून दोन्हीही देशाचे लढाऊ विमानं एकमेकाच्या हद्दीमध्ये गेलेली नाहीत. जे युद्ध झालं ते अत्यंत नवीन तंत्रज्ञानाने झालेलं आहे आणि माहिती अशी पण आहे की काही प्रमाणामध्ये चीनच्या तंत्रज्ञानाचा त्यांना उपयोग झाला होता, ज्या तंत्रज्ञानाच्या मदतीनं त्यांनी भारताच्या ह्या लढाऊ विमानांना रोखण्याचा प्रयत्न केला आणि त्याची सुरुवात खूप इंटरेस्टिंग झाली. म्हणजे गेली 10 एक वर्ष आपण पाकिस्तानच्या ड्रोनचा, म्हणजे मी जेव्हा घुमानमध्ये फिरत होतो गुरदासपूर वगैरे जिल्ह्यामध्ये, तेव्हा मी ती चर्चा ऐकली होती की BSFचा असा प्रयत्न होता की 50 स्क्वेअर किलोमीटरची जी पाकिस्तानपासूनची सीमा आहे त्या सीमेच्या आतमध्ये येऊन पाकिस्तानचे जे ड्रोन नार्कोटिक्स टाकत होते, म्हणजे पंजाबमध्ये त्यांनी जो नार्कोटिक्स वाढवला, म्हणजे पंजाबमध्ये जो मादक अंमली पदार्थाचा प्रभाव वाढवला, त्याचं कारण त्यांचे ड्रोन आहे. तर त्या ड्रोनचा पहिला युद्धामधला वापर तो आत्ता झालाय आणि त्याची सुरुवात भारताने केली. भारताने जे ड्रोन पाठवले ते थेट रावळपिंडीपर्यंत गेले आणि त्यांनी जो पेलोड आहे तो पेलोड खाली टाकला आणि त्यातनं त्यांच्या एअरस्ट्रीपला धक्का बसला. हे पहिलं sci-fi युद्ध आहे की ज्याच्यामध्ये भारताचा एज आपल्याला दिसला आणि अर्थात त्याचं कारण पुन्हा तेच आहे की इस्रायलसारखा अत्याधुनिक देश, ज्या देशाने तंत्रज्ञानाच्या मदतीनं मिडल ईस्टमध्ये स्वतःला शत्रूनं घेरलेलं असताना स्वतःचं अस्तित्व गेली 6 दशकं टिकवून ठेवलंय, त्याचा उपयोग आता इथे आपल्याला झाला आणि ती खूप मोठी गोष्ट आहे. आता मी जर तुम्हाला असं म्हणालो की ज्या ड्रोनबद्दल आत्ता आपण एवढी चर्चा केली की हे जे ड्रोन आहेत ते ड्रोन पाकिस्ताननी का सोडले, तुम्हाला मी एक शब्द सांगतो, SED. SED म्हणजे असं एक ऑपरेशन की ज्याच्यामधनं केवळ भारताची संरक्षण प्रणाली कुठे उभी आहे हे तपासण्याचा केला गेलेला प्रयत्न, SED.
तो काय होता? तर आता जर मी तुम्हाला असं म्हणालो की पाकिस्ताननी जे विमान, जे ड्रोन पाठवले ते ड्रोन नव्हतेच मुळी, ती खेळण्यातली ड्रोन्स होती. ती खेळण्यातली ड्रोन्स त्यांनी पाठवली, त्यासोबत काही पेलोड असलेले ड्रोन पाठवले. त्याचं कारण आपल्याकडची रडार कुठे आहेत, आपल्याकडची क्षेपणास्त्र कुठे आहेत, आपण त्यांना अशा पद्धतीने अटॅक करावा की ज्याच्यातनं अगदी किरकोळ स्वरूपाच्या ड्रोनना पाडण्यासाठीची आपली यंत्रणा कार्यान्वित व्हावी, हे आपण वेळीच ओळखलं. त्याचं कारण इस्रायली तंत्रज्ञान आहे. इस्रायली तंत्रज्ञानाने आकाशामध्येच ते आयडेंटिफाय केलं की ती जी ड्रोन्स आलेली आहे ती खेळण्यातली ड्रोन आहे, ती रिअल ड्रोन नाही आहे. आणि हे का केलं तर पुढे भारताच्या विरोधामध्ये त्यांना सगळीकडनं जेव्हा हल्ला करायचा होता त्यावेळेला आपली आकाश असतील, S-400 असतील किंवा अशी डिफेन्स प्रणाली की नेमकी सीमेच्या भागात कुठं तैनात आहे त्याचा त्यांना अभ्यास करायचा होता. कारण आलेल्या खेळण्यातल्या ड्रोनला पाडण्यासाठी जेव्हा आपली डिफेन्स यंत्रणा कार्यान्वित होईल तेव्हा लोकेशन्स कळतील. म्हणजे मी जम्मूत आहे तर जम्मूच्या किती अंतरावरती आपली डिफेन्स, कारण रडारचे सिग्नल्स तुम्हाला कॅप्चर करता येतात, ते कॅप्चर करण्यासाठी केलेला तो प्रयत्न होता जो भारताने हाणून पाडला. म्हणून मी म्हटलं की हे सब कॉन्टिनेंटमधलं पहिलं sci-fi युद्ध आहे जे आधुनिक तंत्रज्ञानाने लढलं गेलं. त्याच्यामध्ये चीनी तंत्रज्ञानाचा त्यांना उपयोग झाला का, तर ऑब्व्हियसली त्यांना झाला. काही आपली लढाऊ विमानं त्यांनी पाडली तिकडून इकडे मारा करून, पण तरी सुद्धा त्याचे जे नंबर सांगितले जात आहेत, आपली 5 पाडली वगैरे, माझ्या माहितीनुसार 2 किंवा 3 पाडले असतील. हे उपखंडातलं का म्हणालो मी की पहिलं sci-fi आहे, कारण दोन्ही बाजूनं आकाशामध्ये विमानं उभी आहेत. म्हणजे एखाद्या व्हिडिओ गेममध्ये असतं ना तसं ते चाललं. आपण 24-25 मिनिट आकाशामध्ये होतो, त्यांच्याकडनंही प्रत्युत्तरासाठी आकाशामध्ये विमानं तैनात झाली. हा 1 तास जवळपास संघर्ष झाला आणि त्या 1 तासाच्या संघर्षामध्ये भारताला अपेक्षित यश मिळण्याचं मुख्य कारण आपल्याकडे असलेली ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी. आपण त्यांना अनेक पातळीवरती चकवा दिला, देऊ शकलो आणि म्हणून आपल्याकडचा पेलोड हा जो ड्रोनमधला आहे तो ड्रोनमधला पेलोड जाऊन इच्छित स्थळी आदळला. पहिल्या दिवशी ज्या वेळेला भारतानं स्ट्राईक केलं आणि 6 दहशतवादी तळ ध्वस्त केले तेव्हा पाकिस्तानचं संरक्षण, त्यांची सगळीच यंत्रणा ही तयार होती. त्यांना माहिती होती की भारत अटॅक करणार आहे, कारण त्यांच्या मंत्र्यांनीच प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. तरीही ते डिटेक्ट का करू शकले नाहीत, कारण आपल्याकडे सरफेस टू सरफेस मारा करणारं अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज असलेलं असं क्षेपणास्त्र होतं की जे क्षेपणास्त्र डिटेक्ट करेपर्यंत जाऊन आदळलं आणि म्हणून पाकिस्ताननं माघार घेतली. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आता असं लक्षात येत आहे की चीनचा सहभाग असून वेगळ्या पद्धतीची त्यांनी वापरलेली तंत्रज्ञानाची संहिता असून सुद्धा आपण काय वापरू शकलो? काही बऱ्याच जणांनी असं म्हटलं की याच्यामध्ये S-400चा वापर झाला. माझ्या माहितीनुसार S-400चा आपण केवळ एकदाच वापर केला, ज्या वेळेला त्यांनी रिटॅलिटरी म्हणून आपल्या संरक्षण सिद्धतेवरती हल्ला चढवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी क्षेपणास्त्र डागली, जी आपण आकाशातच उडवली. S-400 हे रशियन बनावटीचं 400 किलोमीटरच्या परिघामध्ये अटॅक झाल्यानंतर त्याला प्रत्युत्तर देणारं असं साधन आहे. मग भारताने काय वापरलं असा जर आपण विचार केला तर भारतानं चलाखीनं ड्रोनवरती गोळीबार तर टाळलाच, पण L-770S, ZU-23S आणि शिल्का याचा वापर केला. ह्याचे टेक्निकल डिटेल्स तुम्हाला आत्ताच तुम्ही गुगल केलं तर लगेच तुम्हाला मिळून जातील. म्हणजे हे जे म्हटलं जात होतं की भारतानं S-400चा वापर केला, तर ह्या युद्धामध्ये भारताची चलाखी अशी आहे की भारतानं हे खेळण्यातले ड्रोन आहेत हे लक्षात आल्यानंतर त्यांना जे अपेक्षित होतं ते केलं नाही. म्हणजे आठवा पहिल्या दिवशीची प्रेस ब्रिफिंग, ज्या वेळेला हे 400 वगैरे ड्रोन त्यांनी आकाशामध्ये सोडले आणि त्यानंतरच्या प्रेस ब्रिफिंगमध्ये भारतानं सांगितलं की आम्ही तुमचा डाव ओळखलाय, तुम्हाला आमच्या एस्टॅब्लिशमेंटची माहिती हवी आहे जी तुम्हाला आम्ही मिळू देणार नाही. कारण हा शेवट पुन्हा एक ह्या याच्यामध्ये आणखीन दोन पातळीवरती युद्ध झाले. एक आहे सायकोलॉजिकल वॉर, त्यांच्या मिलिटरीने काही व्हिडिओ रिलीज केले की आपल्या मिलिटरीने व्हिडिओ रिलीज केले, त्यांच्या मिलिटरीने प्रेस कॉन्फरन्स घेतल्या की आपल्या मिलिटरीने प्रेस कॉन्फरन्सेस घेतल्या की त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतल्या. या वेळेला लोकशाही राष्ट्र असून सुद्धा आपल्या देशामध्ये इन्फॉर्मेशन, माहितीवरती बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिबंध आला होता. म्हणजे आत्ताच बघा की आत्ता बातमी येते की श्रीनगर आणि परिसरामध्ये जिथं काश्मीर व्हॅली आपण म्हणतो त्या व्हॅलीमध्ये काल SIP म्हणजे तिथल्या स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमनी जे काश्मीरमधले असे फ्रिंज एलिमेंट 2-2.5% असतील की जे पाकिस्तानला मदत करतायत अशा जवळपास 20 घरावरती छापे टाकले आणि ते आयडेंटिफाय करून त्यांना काल रात्रीपासून ताब्यात घेण्याची, ते आपल्या लष्करी तळाची जी माहिती टेलिग्राम आणि व्हॉट्सअपद्वारे देत होते त्या सगळ्यांना ताब्यात घेऊन त्या विरोधामध्ये मोठी कारवाई सुरू आहे. म्हणजे हे जे इन्फॉर्मेशन वॉर सुरू होतं, सायकोलॉजिकल वॉर सुरू होतं आणि सायफाय वॉर सुरू होतं आणि या सायफाय वॉरमध्ये निर्णायकी पद्धतीनं भारतानं पाकिस्तानची एअरस्ट्रिप्स उडवल्यानंतर मग मात्र पाकिस्तानला पर्याय राहिला नाही आणि नंतर सामोपचाराची भाषा सुरू झाली. अन्यथा नेहमी जो देश आम्ही तुमच्या विरोधामध्ये आण्विकचा वापर करू, आम्ही नेहमी हा जो देश की जो देश आम्ही आण्विक वापर करू, आम्ही दहशतवाद्या कारवाया करतच नाही असं म्हणतो, तो देश यावेळेला मात्र पूर्णपणे बॅकफूटवरती आलाय. अर्थात हे युद्ध इथं थांबणार नाही, ह्याची सुरुवात आहे. बालाकोट आणि तत्सम सगळ्या कारवाया आपल्या ॲक्शन नंतर आपल्याला हे लक्षात आलं की पाकिस्तान थांबणार नाही. आताही तेच होणार आहे. पाकिस्तान थांबणार नाही कारण त्यांच्या जगण्याचा श्वास भारत विरोध आहे.